लक्ष्मीनगर इथं एका तरुणास बोलावून घेत किरकोळ कारणातून मारहाण करत जवळ असणाऱ्या हत्यारानं चेहऱ्यावर वार करून जखमी केल्याची घटना घडली. सदरचा खुनी हल्ला हा बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी प्रवीण संजय सरगर वयवर्ष सव्वीस राहणार लक्ष्मीनगर यानं संजय नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित गणेश हलदार राहणार लक्ष्मीनगर आणि त्यांच्या इतर दोन अनोळखी साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. जखमी प्रवीण सरगर हा आपल्या कुटुंबियासह जुना बुधगाव रोडवरील लक्ष्मीनगर इथं राहतो. बुधवारी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास संशयित गणेश अलदार यानं घरासमोरील चौकामध्ये सरगर याला बोलावून घेतले. जखमी प्रवीण हा त्या ठिकाणी गेला असता संशयित अलदार हा त्याच्या दोन अनोळखी मित्रांसोबत तिथं उभा होता. आलदार यानं तू आमच्या चुलत्याला फोन करून काय सांगितलंयस असं म्हणून वाद घालत हाताने मारहाण केली. यानंतर त्याच्या जवळ असलेल्या अज्ञात हत्यारानं चेहऱ्यावर वार करून जखमी केले. यावेळी त्याच्यासोबत असलेल्या दोघांनीही हत्यार काढताच जखमी प्रवीण यानं तेथून पळ काढला. घडलेल्या या घटनेनंतर त्यानं संजयनगर पोलीस ठाण्याला फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित आलदार याच्यासह त्याच्या दोन साथीदारांवर गुन्हा दाखल केला आहे.